भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार जिल्हा परिषद पंचायत समितीत वाघी धानोरा गटातील रोहित नामदेव चव्हाण आणि पंचायत समितीचे भोसी गणातील उमेदवार भास्कर रावसाहेब ठोंबरे व इतर कार्यकर्ते यांनी आज 3 फेब्रुवारी रोजी पिंपळगाव तांडा येथे डोर टू डोर भेटून गावकऱ्यांचा आशीर्वाद घेतला. पाहूया आपण उमेदवार भास्कर रावसाहेब ठोंबरे यांची खास मुलाखत. या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करा.
माझा सर्वात प्रथम सर्व जनतेला जय श्रीराम. कारण की माझ्यासारख्या कमी वयाच्या उमेदवाराला उमेदवारी मिळणं हेच भाजपचं एक मोठं काम समजलं जातं. कारण की देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदीजी, त्यानंतर महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ, तसेच महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री सो मेघनादिदी बोर्डीकर, तसेच आमचे मार्गदर्शक श्रीमान बोर्डीकर साहेब यांच्या सहकार्यामुळं आणि प्रयत्नामुळं मला उमेदवारी दिली, त्याबद्दल मी सर्व पक्षाचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. कारण की मला उमेदवारी देण्यामागं एकच कारण असू शकतं मी म्हणतोय, कारण की मी सर्वसामान्यांच्या सुखदुःखामध्ये नेहमी सहभागी असतो. कारण की गावामध्ये, सर्कलमध्ये कुठल्याही व्यक्तीचा मृत्यू झाला त्या ठिकाणी मी हजर असतो आणि कोणाच्याही सुखदुःखामध्ये किंवा सार्वजनिक कार्यक्रमामध्ये मी स्वतः हजर असतो. त्यामुळं माझा जो वारसा आहे तो मी पुढं चालू ठेवण्याचा प्रयत्न करेन. हेच माझे जे जमेची बाजू आहे ती जमेची बाजू बघून मला सो मेघना दिदी यांनी उमेदवारी जाहीर केली. कारण काय असतं, उमेदवार कोण आहे यापेक्षा पक्ष कोणता आहे, कारण की देशामध्ये आता सर्वात नंबर एकचा पक्ष भाजप म्हणून या ठिकाणी आपल्याला सर्वांना दिसते. कारण की भाजपनं ज्या योजना सुरू केलेल्या आहेत, तुमची लाडकी बहीण योजना असेल, घरकुल योजना असेल PM, त्यानंतर सर्व शेतकरी बांधवांसाठी PM किसान योजना असतील, वयोवृद्ध महिलांसाठी वयोश्री योजना असतील आणि आरोग्यासाठी भरपूर योजना आहेत. या ठिकाणी आपल्या मेघना दिदीकडं आरोग्य खाता असल्यामुळं या मतदारसंघामधील भरपूर ज्या आरोग्य सुविधा पाहिजे त्या भरपूर मिळत आहेत. कारण की मुख्यमंत्री सहायता निधी असेल, जनआरोग्य असेल, या ठिकाणी भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये राबवल्या जात आहेत. याचा मला भरपूर फायदा होत आहे. कारण की मी मतदारसंघामध्ये फिरत असताना मला सर्वसामान्य जनतेचा एवढा पाठिंबा मिळत आहे. कारण की मी या ठिकाणी तुम्हाला एक सांगू शकतो की माझ्या मनामध्ये एवढा संचार या ठिकाणी आलेला आहे की मी एक साधारण उमेदवार असताना मला उमेदवारी मिळाली. कारण की या ठिकाणी भरपूर बोललं जातं की निवडणुका पैशावर जिंकल्या जातात, परंतु मी या ठिकाणी सांगतोय की उमेदवार कोण आहे, पैशावाला आहे का बिगर पैशावाला आहे हे कोणी पाहत नाही. उमेदवाराचं काम पाहिलं जातं आणि पक्षाचं काम पाहिलं जातं. या ठिकाणी मला उमेदवारी दिली त्याबद्दल मी पक्षाचं आणि सर्व जनतेचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
जनते निवडून आल्यानंतर जनतेसाठी आपण काय आवाहन करणार आणि जनतेसाठी काय तुम्ही करणार?
हे बघा, जनतेला एकच माझी नम्र विनंती आहे, कारण यावेळेस आपण याच्या अगोदर भरपूर वेळेस विरोधी पक्षाला आपण 2 टर्म जिल्हा परिषद दिल्या, परंतु याच वेळेस एकदा जिल्हा परिषद भाजपकडे देऊन बघा, कारण की देशामध्ये कमळ आहे, राज्यामध्ये कमळ आहे, पूर्ण जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये कमळ फुलवा, कारण जो बॅकलॉग आहे आपल्या मतदारसंघामधला तो पूर्ण भरून काढण्याचा या ठिकाणी आम्ही प्रयत्न करू. लाईटची सुविधा असेल, तुमच्या सडक असेल, तुम्हाला पाण्याची व्यवस्था असेल, तुम्हाला पांदन रस्ते असतील, पांदन रस्त्यामध्ये या ठिकाणी पालकमंत्र्यांनी प्रत्येक गावामध्ये 4 ते 5-5 किलोमीटर रस्ते या ठिकाणी मंजूर केलेले आहेत आणि ते परत चालू करण्याचा आम्ही प्रयत्न करू. पंचायत समितीमधून, मी पंचायत समितीसाठी उभा आहे, पंचायत समितीमधून गोरगरीब शेतकऱ्यांसाठी भरपूर योजना आहेत, त्या आतापर्यंत कोणालाही सांगितल्या नाही आणि दिल्याही नाहीत. कारण काय, आदिवासी समाजासाठी ताडपत्री योजना असतील, तुमचे नांगर असेल, फवारा असेल, ह्या भरपूर योजना पंचायत समितीमधून असतात. शेळीपालन असेल, कुक्कुटपालन. त्यानंतर मी एक सांगू शकतो, पंचायत समितीमधून आपल्याला ग्रामीण रोजगार योजना, जे की आता जे जयराम जी की ही योजना आणली, जयराम जय श्रीराम, त्यामध्ये आपल्याला पांदन रस्ते असतील, शेतरस्ते असतील, त्याच्यानंतर विहिरी असतील स्वतंत्र लाभाच्या, त्यानंतर शेततळे असतील, अशा भरपूर योजना देण्याचा प्रयत्न करू.